तर लोकांच्या लक्षात नाही की सायकल चालवण्याने काय होतो. हा हा वैंगेच्या तीरावरती कोरंबी देवी बसलेली आहे आणि मंदिराच्या वरती मा पिंगलेश्वरी पिंडीवरती विराजमान आहे. कम्युनिटीमध्ये करणे बरं आहे, कारण की कसं आहे, सर्व गोष्टींची तिथे उपलब्धता राहते, त्याच्यामुळे.
जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. आपण नागपूर पंढरपूर सायकलवारीत आलेलो आहोत आणि अ, आपल्यासोबत एक अ, भंडाऱ्याचे सायकलिस्ट आहेत जे अ, भंडाऱ्यावरून चौदा तारखेला सायकलिंग करून निघाले. जसं या वारीचं अ, सुरुवात पंधरा तारीख पंधरा जूनपासून सुरू झाली, पण ते भंडाऱ्यापासून आ- पहिल्या दिवशी ते अ, भंडाऱ्यावरून निघाले आणि त्यांचा आपण परिचय घेऊ आणि ह्या सायकल वारीमध्ये काय अनुभव त्यांना आलेला आहे त्याबद्दल आपण थोडंसं माहिती घेऊ. तुमचं नाव सर?
माझं नाव प्रमोद सज्जन नेवारे, राहणार कोरंबी देवी, पोस्ट बेला, तहसील जिल्हा भंडारा.
तर अ, तुमचं वय किती आहे सर, तुम्ही सांगू शकाल?
माझे वय एकेचाळीस वर्ष आहे.
ओके. आणि तुमचा अ, अ, व्यवसाय किंवा जॉब काय आहे तुमचा?
माझा मंडप डेकोरेशन अँड बिशात केंद्र असा बिझनेस आहे.
कुठे?
कोरंबी देवीला.
कोरंबी देवी म्हणजे ते देवीचं मंदिर जे नदीच्या काठावर आहे.
हा हा वैंगेच्या तीरावरती कोरंबी देवी बसलेली आहे आणि मंदिराच्या वरती मा पिंगलेश्वरी पिंडीवरती विराजमान आहे. असं त्या कोरंबीवरती आता नवीन भंडारा
ओके.
भंडारा हा हायवे जो आहे, बायपास हायवे भंडारा, हा बायपास हायवे भंडारा हा आमच्या कोरंबी देवी या मंदिराच्या बाजूने गेले गेलेला आहे आणि त्यानिमित्त कोरंबीच्या कोरंबी देवी येथील मंदिरावरती शंकराची मूर्ती अति भव्य दिव्य अशी पाहण्यालायक यावर्षी त्या मूर्तीला स्थापन कर करण्यात आलेलं आहे.
या. ओके. अ, प्रमोद भाऊ, अ, तुम्ही पंढरपूरच्या वारीला सायकल वारीला आले, याबद्दल किंवा तुम्ही का बरं आले, काय उद्देश तुमच्या या सायकल वारी येण्याचा?
मी भंडारा बायसिकल ग्रुप भंडारा या ग्रुपमधला एक सदस्य आहे आणि त्या ग्रुपमध्ये सायकल सायकलिंग, स्विमिंग, रनिंग आणि असे काही नवीन नवीन उपक कार्य उपक्रम त्या ग्रुपद्वारे करण्यात येतात.
उपक्रम कार्यक्रम तुम्ही राबवता. ओके.
आणि आपल्या शरीराला स्वच्छ, सुंदर, निरोगी कसं ठेवता येईल त्याकरता स्वतःसाठी एक मिनटंसुद्धा काही लोक देऊ शकत नाही. ते दोन मिनटं, पाच मिनटं किंवा दहा मिनटं किंवा एक घंटा आपण स्वतःला दिल्या पाहिजे. त्या वेळेला आपण स्वतःसाठी नाही देऊ शकत तर ते वेळ आपण दुसऱ्यासाठी देऊ नाही शकत.
ओके. तर प्रमोद भाऊ, एक विचारतो मी की जसं आपण या कम्युनिटीमध्ये एक टायगर ग्रुप ऑफ ॲडव्हेंचर हे एक कम्युनिटी आहे, या प्रकारच्या वेगवेगळ्या कम्युनिटी असतात, तर असे प्रवास किंवा उपक्रम कम्युनिटीत करणे बरे की एकटे करले बरे?
कम्युनिटीमध्ये करणे बरं आहे, कारण की कसं आहे, सर्व गोष्टींची तिथे उपलब्धता राहते, त्याच्यामुळे सर्व प्रवास हा व्यवस्थितरित्या होतात आणि नवीन नवीन लोक आपल्याशी जुळत राहतात. आज मी टायगर ग्रुप भ- नागपूर यांच्यासोबत आहे, तर या टायगर ग्रुपद्वारे जे काही अरेंजमेंट होती ते अरेंजमेंट सर्वरित्या चांगल्या पद्धतीनं करण्यात आली आणि पंढरपूर पंढरपूर प्रवास हा हा व्यवस्थितरित्या चालू आहे. रोडसुद्धा व्यवस्थित आहेत. कसल्याही प्रकारच्या शारीरिकदृष्ट्या त्रास न होता ही पंढरपूर सायकलवारी व्यवस्थितरित्या सुरू आहे.
ओके. अ, माझा जो चॅनल आहे A B C pure fit coach, तो चॅनल, या चॅनलवर हेल्थ आणि फिटनेसशी संबंधित आहे ना अ, काही व्हिडिओ येत राहतात, मी क लोकांचे फॉलोअप घेत राहतो, तर तुम्हाला हा चॅनल फॉलो करायला किंवा शेअर करायला आवडेल का?
हो, पक पक्का आवडेल, कारण की अशा गोष्टी ज्या आता आतापर्यंत लोकांच्या लक्षात नाहीत की सायकल चालवण्याने काय होतो.
Okay, very good. तर अ, जी हे वारी आहे, या वारीमध्ये कोण अ, पाच दिवसाचा प्रवास आपला झालेला आहे, तर तुम्हाला कोणता प्रवास आवडला आणि त्याचं थोडंसं सांगाल?
प्रवास हा स्टार्टिंगपासून आम्ही भंडाऱ्यावरून स्टार्ट केला पंढरपूर वारीचा, तर अ, पंढरपूर वारीचा प्रवास हा भंडाऱ्यापासूनच आमच्या मध्ये अ, मजेदार राहिलेला आहे आणि सर्व लोक एका समूहाने आणि एकीकरणाने ही पंढरपूर वारी सुरू झालेली आहे.
ओके. तर हेल्थ आणि फिटनेसशी संबंधित हा चॅनल आहे, तर तुम्ही हेल्थ आणि फिटनेस करता काही टिप्स देऊ शकतात का, किंवा लोकांनी काय करायला पाहिजे की ते हेल्दी आणि फि फिट राहतील आणि कसा काय ते वेळ काढू शकतील?
कसं आहे की सायकलिंग केल्यानं जे पाय आहेत आपले पाय दुखत नाही, पाठीचा जो कणा आहे मागचा तो सुद्धा दुखत नाही. त्याच्यासाठी आपल्याला दररोज दररोज प्रॅक्टिस करावं लागेल आणि सकाळी उठून सायकल पकडून हवेच्या नादामध्ये आपल्याला नांदत राहावं लागेल, कारण की सकाळची जी हवा, मॉर्निंग हवा जी चालू राहते ते अतिदृष्ट्या शारीरिकदृष्ट्या अतिउत्तम आहे आणि त्या हवेचा लोक लाभ घेत नाही. त्या कारणामुळे सर्व लोकांमध्ये शारीरिक अ, काही विकनेसपणा, रोगराई ह्या सर्व गोष्टी येत राहतात.
वीकनेस वगैरे. ओके, धन्यवाद प्रमोद, तुम्ही खूप चांगलं सांगितलं. माझ्यासोबत A B C pure fit तुम्ही बोलू शकता. A B C pure fit, A B C pure fit.
A B C pure fit.
Hello. तर फिटनेस आणि काही गोष्टी, महत्त्वाच्या गोष्टी प्रमोदजींनी आपल्याला सोबत शेअर केल्या. तर आपण पण थोडंसं तुझ्या स्वतःच्या, तुम्ही फिट आहात, तुम्ही ॲक्टिव्ह आहात, तुम्ही एनर्जेटिक आहात, पण थोडा वेळ स्वतःसाठी पुन्हा थोडा द्या. Health is wealth.